हिंगणघाटवरून प्रवास झाला आहे. हा प्रवास थांबणार आहे डायरेक्ट अमरावतीला असं म्हणता येणार नाही, कारण की मधात आम्हाला कळंबला पण थांबायचं आहे. हे बघा नदी किती भरली आहे. लिटरली हे नदी एवढी भरली होती की काल रोडवर पाणी आलं होतं, म्हणून आम्ही संध्याकाळी नाही निघालो, कारण की संध्याकाळी निघालो असतो तर पाणी आम्हाला नक्कीच मिळालं असतं. हा कापसीचा पूल आहे जो पूर्ण डबडबला भरलेला आहे. पूर्ण नाही तरी टेकायचा आहे, पण भरणार तर आहेचच मुळात, जर का सारखा दोन दिवस पुन्हा पाणी सुरू आहे. राजा आमच्या स्वागतासाठी तयार होता. म्हटलं हॅलो हॅलो, आले का तुम्ही, या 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 या. नंतर मग आम्ही अंदर गेलो, नाश्ता वगैरे केला आणि आम्हाला अमरावतीला जायचं होतं. कळंब हिंगणघाट ते कळंब, कळंब ते अमरावती, अमरावतीला आज आम्ही चाललो होतो आमच्या स्वप्नाच्या घराचं डिझाईन करण्याकरता. नंतर मग आईचा आणि मी असा ब्लॉग घेतला. हे बघा बैलाची जोडी कशी एकमेकाला टेचून टेचून चालत आहे ना. मी सुमेच्या पप्पाला प्रश्न केला हे कसे हो, तर ते बोलले की ते नवीन बैल आहे आणि त्यांना स्वतःचा ताळमेळ जुळवायचा आहे, म्हणून ते तसं त्यांचं चालणं तसं आहे. त्यानंतर मग आम्ही निघालो अमरावतीच्या दिशेने. तिथे पण एक छान सुंदरशी अशी नदी लागली, त्याला बेंबडा प्रकल्प असं म्हणतात. बेंबडा प्रकल्पातून ते नदी तिथून वाहत होती. लिटरली छान होतं आणि प्रवास सुरू झाला. नंतर टक थकलेला चेहरा वाटतच असेल, कारण की आम्ही ऑलरेडी प्रवास करून आलो होतो आणि पुन्हा आम्हाला प्रवास करायचा होता दोन ते तीन तास. हा समोरचा टेम्पो चालला, याचा आश्चर्य हे की ह्या टेम्पोवाल्याने खाली लिहिलेलं स्लोगन, माझ्या आत्याची पुण्य. पहिली वेळाच बघितलं कोणीतरी आत्याची पुण्य लिहिलेलं त्याच्या टेम्पोवर. नंतर मग थेट आम्ही अमरावतीला आलो. अमरावतीला येताच आम्हाला सिग्नल लागला आणि आम्हाला कळलं की आम्ही सिटीमध्ये एंटर केलं आहे. नंतर आमच्या पोरांना थोडंसं आईस्क्रीमचा ठेला दिसल्याबरोबरच त्यांना आईस्क्रीमची क्रेविंग सुरू झाली आणि आईस्क्रीम आईस्क्रीम करत ते ओरडू लागले. लिटरली मग त्यांच्या पप्पांनी दोन आईस्क्रीमचे कटोरे आणल्या आणि आमच्यासाठी बदाम शेक आणला, कारण की आता आमच्या जेवणा जेवणाचा काही प्लॅन होता नाही. आणि आईसाठी पण आणला, पण आईला थोडे दात नसल्यामुळे ते प्रत्येक बाईटला बदाम चावणं पॉसिबल होत नव्हता. तर त्यानंतर आमची सेवा करण्यासाठी आमचे बाबा रेडी होते इकडून तिकडे. आणि नंतर आम्ही आलो आमच्या गाडीचा शृंगार करायसाठी तर car शृंगार या शोरूममध्ये, दुकानामध्ये. ह्या दुकानामध्ये आम्हाला आमच्या गाडीचे नवीन सीट कवर लावायचे होते. यांनी तयार करून ठेवले होते. हप्त्याभरा पहिले आम्ही ॲडव्हान्स दिला होता, ते यांनी आमचे कारचे कवर रेडी करून ठेवले होते. पण फिटिंगला त्यांनी पहिलेच सांगितलं होतं दोन ते तीन तास लागू शकते, पण ते त्याहून जास्त पण लागू शकते जर का त्यांच्याजवळ गर्दी असली तर. त्यातल्या त्यात त्यांचे काही मुलं जे काम करणारे होते ते सुट्टीवर पण होते. सुमितचे पप्पा मला सांगू लागले की आपल्याला चार एक तास लागू शकते आणि आपलं दुसरं काम याच्यामुळं लेट होऊ शकते. मी म्हटलं बरं ठीक आहे बघूया. नंतर हे कार अशी दिसत होती आणि कार कवर फिट केल्यानंतर ती काही असे कवर लावल्यानंतर अशी दिसेल. रेड अँड ब्लॅक कवर घेतल्यानंतर आईचा प्रश्न होता की हाच कलर का बरं घेतला तुम्ही?
मग म्हटलं की हा कवर घेण्याचा मागं हेतू हा की आपली क्ला कार रेड आहे, त्याच्यावर आपण ब्लॅकचं फिनिशिंग दिलं तर छान दिसेल. फारसे महाग नाही झाले, सात हजाराला हे पूर्ण कवर झाले. तेरा हजारचे पण होते, पर कंपॅरिझन केलं तर सात हजारवाले बेटर वाटले. सात वर्षामध्ये आपण हे चेंज करून अजून दुसरे टाकू शकतो. सीट काढल्यानंतर गाडी अशी दिसत होती, एकदमच रिकामी रिकामी. बहीण भाऊ पाहायला आले आणि अन्विक्षाला आश्चर्याचा धक्काच, अरे मागची सीट कुठे गेली, मी इथे झोपणारी, आता मी कुठे झोपेल, ह्या प्रश्नामध्ये तिचंच थोडासा हे वेंधळेपणा होत होता. आणि त्यानंतर आमच्या मुलाला तर खूप इंटरेस्ट. मग त्यांनी जे सीट काढून नेली होती त्याची खाली फिटिंग सुरू होती. मी त्या भावांसोबत बोलले की हे कसं काय काम असतं, तर ते मला सांगू लागले की ताई हे असं असतं. मी म्हटलं तेरा हजारवाल्यामध्ये आणि सात हजारवाल्यामध्ये काय फरक आहे? तर तो बोलला फक्त कंपनीचा फरक आहे, बाकी सगळं तर मटेरियल्स. मी म्हटलं मी जेव्हा जेव्हा यांनी दोन्ही पण सीट बघितल्या तर सेमच का वाटत होतं? तो बोलला सेमच आहे, फक्त कंपनी ब्रँडिंग त्याच्यामुळे ते चेंज होतं, अजून काही नाही. सात आठ वर्ष तर हेच निघून जाईल, त्यानंतर तुम्ही दुसरं लावू शकता. त्यांच्या दुकानामध्ये सगळंच काही अवेलेबल होतं, लाईट, डॅश कॅम, सगळंच जे कारसाठी आवश्यक त्या वस्तू यांच्या दुकानामध्ये होतात. आणि यांचं जो क-, काम करण्याची टेक्निक आहे आणि स्वभाव आहे तो खूप गोड होता. शिवाजी महाराजाची फ्रेम पाहून प्राऊड फील झाला है ना. मराठी माणसांनी असं ठेवायला पाहिजे बरं का, जेणेकरून आपल्याला पण आपल्या संस्कृतीवर आणि आपल्या लोकांवर किंवा आपल्या राजावर प्राऊड व्हायला पाहिजे. माझ्या मुलाला असं वाटत होतं की हे काका उगाचच फिटिंग करत आहे, मी पण यांची मदत केली असती, म्हणून तो बॅटरीजवळ गेला. मी म्हटलं बेटा कुठल्याही गोष्टीला बिना विचारल्याने हात नको लावू, त्यांनी तुला दुखापत होऊ शकते. नंतर मग ह्या भावांनी मला जे छान कॉन्व्हर्सेशन केलं आणि नंतर मग आम्ही त्यां-, त्यांनी म्हणजे सीट टाईटली फिट केली. हे साईड हे जे सीट आहे मागची हे लवकर झाली, बट समोरची सीट व्हायला थोडा वेळ लागला. बाळ रडत होतं म्हणून त्यांनी आमच्या मुलीसाठी चॉकलेट आणले. मी म्हटलं मला देते का गं थोडंसं, तर म्हटले तोड. मग तोडल्यानंतर जे छोटासा बाईट होता ना, हे माझ्या डोळ्याचे एक्सप्रेशन बघून तुम्हाला वाटतच नाही ह्या पोरीने मला कितकासा तुकडा दिला असेल. हाय मुलं म्हणा आणि काय म्हणा, यांना खरंच चॉकलेट्स खूप कमी असतात. नंतर मग चॉकलेटचा बेत झाला आणि मुलगी तीन तास तिथे थांबून कंटाळल्यासारखी करत होती. चला घरी, घरी चला, मी कंटाळली आहे. हो पण बेटा काम व्हायचं आहे, हे समजवता समजवता आम्ही थकून राहिलो होतो. मग तोंडात बोट टाकून आपलं एक्सप्रेशन म्हणजे आपला राग थंडा करण्याची प्रोसिजर सुरू झाली. तिच्या पप्पाला म्हटलं तुम्ही लपून जावं, हिचं लक्ष नाही आहे, ही लप्पन झप्पन खेळत आहे. पटकन ते तिच्या मागे जाऊन, आता तिला शॉक वाटलं माझे पप्पा कुठे गेले, कारण की पप्पाच्या मोठ्या लाडाची बरं पोरगी. नंतर मग त्यांनी तिला कडीवर उचललं आणि तिची जीभ बाहेर पाहता तुम्ही समजून जा तिला किती लाडू आला. नंतर तिची आई आजी अशी बसून होती हात जोडून, तर मुलीला वाटलं की आजी मला नमस्कारच करते की काय, म्हणून ती पण तिच्या आजीला नमस्कार करू लागली. हुशार आहे आमची लाडूबाई, कोणाला पण क्यूट क्यूट एक्सप्रेशनमध्ये फसवण्यासाठी. त्यानंतर मग आम्ही पुढच्या दिशेला निघालो. ती पुढची दिशा ठरली हे छोटंसं फ्रुटी पिऊन. ह्या ह्या जो आहे ना माझा बारका खूपच हुशार आहे बरं का. स्वतः तर स्वतः बहिणीसाठी पण एक पॅकेट आणलं फ्रुटीचं. दोघांनी फ्रूट फ्रुटी फस्त केली आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या दुसऱ्या दिशेला, कारण की काम व्हायला अजून अजून तीन घं अजून दोन घंटे बाकी होतं. मग आमचं दुसरं काम होतं अमरावतीमध्ये, ते म्हणजे आमच्या घराचं डिझायनिंग करून घ्यायचं. आर्किटेक्चरकडे गेलो, तिथे त्यांनी एक रूम सजवली होती. हे त्यांच्या त्यांच्या वाईफनी सजवलेली आहे. त्यांची वाईफ इंटेरियर डिझायनर आहे. त्यांनी खूप सुंदर अशी रूम सजवली होती, माझ्या मुलांना खूप आवडली. तर ते इथे फेरफटका मारून ए सी लावू की हे पंख फॅन लावू याच्यामध्येच व्यस्त होते. पण काय करताय पोरापर्यंत खरंच मी कधी कधी थकून जाते. इथे थोडासा त्यांचा व्हिडिओ काढला आणि आमच्या आमचे जे सर होते त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं की आम्हाला घर अशा अशा पद्धतीने डि बनव बनवायचं आहे, अशी डिझाईन त्यांना सांगितली, कल्पना दिली. आता ते काही दिवसात आम्हाला प्लॅन तयार करून देईन आणि तो प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर आम्ही वापस आलो. संध्याकाळ झाली होती आणि तरी पण फिट व्हायची होती, सीट फिटिंग सुरू होती, कारण की हे सोपं काम नाही आहे बरं का, खूप मेहनत लागली. हे फिट करासाठीच तर त्यांना एक जवळजवळ एक तास लागला. म्हणजे जस्ट त्यांचं म्हणणं होतं की जर का हे फिटिंग व्यवस्थित झाली नाही, कारण की हे जे आपला सेफ्टी बेल्ट आहे हे बाहेर काढणे आहे, ह्या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे. तुम परफेक्ट काम झालं तर तुम्ही दुसऱ्यांदा आमच्या शॉपमध्ये यान, असं त्यांचं म्हणणं होतं. ते तर खरी गोष्ट आहे. हे सगळं त्यांनी कुशन बघा किती छान दिसतंय ना, काम त्यांनी खरंच बेस्ट केलं. यावेळेस आमचे दोन कामं खतम झाले आणि आम्ही आमच्या गावाच्या दिशेने निघालो. गावाच्या दिशेने म्हणजे अमरावती. आम्ही आता अमरावती सोडून चाललो होतो आपल्या गावी कळंबला. कळंबला जाता जाताचा प्रवास, हे लाईटिंग आम्हाला सांगत आहे की आमचे स्वप्न खरंच जिवंत आहे, ह्या लाईटाप्रमाणे प्रकाशित. नंतर आम्ही चांदूर रेल्वेमध्ये आम्हाला हाडपक्या गणपतीचा जल्लोष पाहायला मिळाला. छान बँड होता आणि लोकांनी एवढी गर्दी केली होती ना, खरंच अशा वेळेस गाडी काढायला ना मला खरंच भीती वाटते. बघा ह्या बारीक मुलगा किती जवळ होता गाडीचा, पण ते खरंच एक्सपर्ट ड्रायव्हर काढू शकतात. आणि त्यानंतर आम्हाला आमच्या गणेशजीचे दर्शन झाले. हाडपक्या गणपतीचे दर्शन होऊन आम्ही म्हटलं चला बाबा, जे काम आम्ही इथे करायला आलो होतं त्याची पूर्तता झाली आणि असाच तुझा आशीर्वाद असू दे आमच्या स डोक्यावरती. इथे आल्यानंतर पोरांसाठी मँगो ज्यूस आणि आमच्यासाठी डोसा आणि आईसाठी पावभाजी ऑर्डर केली आणि खाल्ली. पावभाजी छान होती पण पाव नव्हते. खरंच मला मुंबईची आठवण येते जेव्हा पण मी असे पाव पाहतो ना, तर मला नक्कीच मुंबईची आठवण येते. I miss Mumbai. त्यानंतर मग आमच्या आईने आमच्या लाडूबाईला भरवणं सुरू केलं. नाही आम्हाला नाही खायचं. म्हटलं आईला तुम्हीच चालू द्या, ती काही नखरे आहे, ती नाही खाणार. त्यानंतर हे एका कॅट आली होती, मांजरसोबत खेळायला लागले. वरती बसू की खाली बसू अशी यांची मज्जा सुरू होती. पण दुकानदाराला वाटलं हिनी पंजा मारला तर उगाच मुलांना हानी होईल म्हणून ते त्या तिला हकलत होते. पण ती पण हट्टी जायला तयार नव्हती. नंतर शेवटची मंचुरियनची प्लेट आली आणि ते पण आम्ही दोघांनी फस्त केली. थोडं मीठ जास्त होतं पण ठीक आहे. आणि त्यानंतर मग आम्ही हॉटेलचा बाय बाय घेतला आणि निघालो आम्ही आमच्या दिशेने, कळंबच्या दिशेने.
त्यानंतर आम्ही घरी आलो. दादा झोपला होता. याचं कुतूहल तिच्या चेहऱ्यावर दिसतो तो. ए दादा उठणार आहे माझ्यासोबत मस्ती करायला. आणि बाय, गुड नाईट. आमचा प्रवास संपला आणि आम्ही थकलो आणि आता मी झोपणार पण आहो. Bye, good night.